अकोला पंचकोशीतील नागरिकांना सांस्कृतिक आणि क्रीडा या क्षेत्राचा लाभ घेऊन सांस्कृतिक भवन व क्रीडा भवन तसेच आंतरराष्ट्रीय स्तरातील तरण तलावच्या माध्यमातून आरोग्य तसेच वेगवेगळ्या सुविधा उपलब्ध व्हाव्या, त्या दृष्टीने लोकनेते संजयभाऊ धोत्रे व अकोला पश्चिमचे आमदार स्वर्गीय गोवर्धनजी शर्मा यांची इच्छापूर्ती यासाठी आमदार रणधीरभाऊ सावरकर यांनी अकोल्यात क्रीडा सांस्कृतिक भवन उभारणी मागणी केली. त्याला मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी मान्यता देऊन पंधरा कोटी रुपये मंजूर केले. परंतु प्रस्तावित कामामध्ये बदल करून कामाला ब्रेक लावण्याचा प्रयत्न करण्यात आला. मध्यंतरी सत्तांतर झाले, निधी अभावी काम थांबले. परंतु आमदार रणधीर सावरकर यांनी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे व सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे पाठपुरावा करून पुन्हा निधी उपलब्ध करून दिला. लवकरच राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते लोकार्पण होणार असून यासाठी आज अचानक आमदार रणधीरभाऊ सावरकर यांनी आपले सहकारी खासदार अनुपदादा धोत्रे यांच्यासोबत त्या स्थळाची पाहणी करून तरण तलाव सांस्कृतिक भवन कामाची पाहणी केली व या संदर्भात दुरुस्ती सुचविल्या. चांगल्या पद्धतीने नाट्यप्रेमी नागरिकांना, क्रीडाप्रेमींना सुविधा उपलब्ध व्हावी यासाठी व लवकरात लवकर काम व्हावे, तांत्रिक बाबीकडे व निधी उपलब्ध करण्यासंदर्भात आपण सदैव राज्य शासनाकडे पाठपुरावा करून दिलेल्या शब्दाची पूर्तता करणार असा विश्वास खासदार अनुपदादा धोत्रे यांनी व्यक्त केला. आज त्यांच्यासोबत विजय अग्रवाल, जयंत मसने, गीतांजली शेगोकार, राहुल देशमुख, सारिका जयस्वाल, संदीप गावंडे, विवेक भरणे, माधव मानकर, योगेश मानकर, विठ्ठल गावंडे, आरती घोगलिया, पवन महल्ले, ॲडव्होकेट देवाशिष काकड आदी उपस्थित होते. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता प्रसाद पाटील, मुनाली ढिंगारे, अनिल गिरी, शैलेश गेडाम, यश मालानी, किरण देशपांडे आदी प्रामुख्याने उपस्थित होते, अशी माहिती जिल्हा भारतीय जनता पक्षाचे प्रसिद्धी प्रमुख गिरीश जोशी यांनी दिली.